राज आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याचा मुहूर्त ठरला. जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला आला समोर. अमराठी विभागांमधील रणनीतीवरही चर्चा सुरू. मुंबईत राजकीय घडामोडींना वेग. बघूया मुंबई महानगरपालिका निवडणूक पार्श्वभूमी. नमस्कार, मी वैशाली नागरे, तुम्ही पाहत आहात News twenty four Maharashtra live. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील युतीबाबत मोठी माहिती समोर येत आहे. येत्या चोवीस डिसेंबर रोजी बुधवारी ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. येत्या चोवीस डिसेंबर रोजी बुधवारी ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वर्तवली जात आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे संयुक्त संयुक्त पत्रकार परिषद घेऊन युतीची घोषणा करतील अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेसाठी मनसे आणि ठाकरे गटामधील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाल्याचे सांगितले जात आहे. मुंबईतील एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांपैकी एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागांवर ठाकरे गट तर पासष्ट ते सत्तर जागांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणूक लढवेल अशी शक्यता देखील सध्या वर्तवली जात आहे. याशिवाय ठाकरे बंधूंना साथ देणाऱ्या शरद पवार गटासाठी दहा ते बारा जागा सोडण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे दोन हजार सतराच्या निवडणुकीत ठाकरे गटाने जिंकलेल्या बारा ते पंधरा जागा मनसेसाठी सोडण्यात आल्या आहेत. या जागांवरील बहुतांश माजी नगरसेवक हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामुळे त्या प्रभागांमध्ये ठाकरे गटाकडे तुल्यबळ उमेदवार उपलब्ध नाही, तर मनसेकडे मात्र या जागांसाठी ताकदवान उमेदवार असल्याची माहिती आहे. मात्र भांडूप, कांदिवली, बोरिवली आणि मुलुंड परिसरातील काही वॉर्डांमधील तिढा अद्याप सुटलेला नाही. संपूर्ण जागा वाटप निश्चित झाल्यानंतरच युतीची अधिकृत घोषणा व्हावी असा मनसे प्रमुख Raj Thackeray यांचा आग्रह असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच मुंबईतील अमराठी वॉर्डांमध्ये कोणती रणनीती असावी यावरही दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. जोपर्यंत संपूर्ण जागा वाटपावर अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत युतीची घोषणा करू नका, अशा सूचना Raj Thackeray यांनी मनसेचे नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. काल मातोश्रीवर मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शिवडी आणि दादरमधील जागा वाटपाचा तिढा सुटला. मात्र भांडूप, विक्रोळी आणि पश्चिम उपनगरातील काही जागांवरून अद्याप रस्सीखेच सुरूच आहे. यामुळे जागा वाटपाची प्रक्रिया काहीशी लांबणीवर पडल्याचे दिसत आहे.
दरम्यान मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे, तर एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. यामुळे ठाकरे गट आणि मनसेतील इच्छुक उमेदवार पक्षांकडून मिळणाऱ्या एबी फॉर्मकडे डोळे लावून बसले आहेत. जागा वाटपाची चर्चा जितकी जास्त लांबेल तितका उमेदवार जाहीर करण्यास उशीर होईल आणि त्यामुळे प्रचारासाठी कमी वेळ मिळून त्याचा फटका दोन्ही पक्षांना बसू शकतो. म्हणूनच आजच जागा वाटपाचा निर्णय अंतिम करून उद्या मनसे ठाकरे गटाच्या युतीची अधिकृत घोषणा करण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांचे नेते करत असल्याची माहिती आहे. तसेच याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.